आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आरबीएन न्यूज दिनदर्शिकेचे दिमाखदार प्रकाशन. नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या हस्ते उत्साहात सोहळा. आरबीएन न्यूज दिनदर्शिकेचे प्रकाशन जत शहराचे नूतन नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यानिमित्त आरबीएन न्यूज परिवाराच्या वतीने नूतन नगराध्यक्ष डॉक्टर आरळी यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. आरबीएन न्यूजने आतापर्यंत पाच दिवाळी अंक यशस्वीपणे प्रकाशित करून वाचकांचा विश्वास संपादन केला असून दिनदर्शिका प्रकाशनाचा यंदाचा दुसरा वर्षपूर्तीचा टप्पा आहे. अल्पावधीतच आरबीएन न्यूजने पत्रकारितेच्या क्षेत्रात आपली स्वतंत्र व विश्वासार्ह ओळख निर्माण केली असल्याचे यावेळी मान्यवरांनी गौरवोद्गार काढले. यावेळी बोलताना नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळी म्हणाले की, दिनदर्शिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली उपयुक्त व मार्गदर्शक माहिती सर्वसामान्य नागरिकांसाठी नक्कीच लाभदायक ठरेल. भविष्यातही आरबीएन न्यूज चॅनलच्या माध्यमातून समाज उपयोगी नवनवीन व उपक्रमशील संकल्पना राबवल्या जाव्यात, अशा शुभेच्छाही त्यांनी दिल्या. या कार्यक्रमास आरबीएन न्यूजचे कार्यकारी संपादक राज कुलकर्णी, उपसंपादक ऋग्वेद कुलकर्णी, शहर प्रतिनिधी सुभाष शिंदे, ज्येष्ठ नागरिक संघाचे य- अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, भाजपाचे शहराध्यक्ष अण्णा भिसे, डॉक्टर सार्थक हिट्टी, चंद्रसेन माने पाटील, डोंबरे सर, किट्टत सर, रमेश तंगडी, शंकरराव चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान आरबीएन न्यूजच्या सामाजिक, सांस्कृतिक सांस्कृतिक व पत्रकारितेतील योगदानाचे मान्यवरांनी विशेष कौतुक केले. तसेच आरबीएन न्यूजच्या उज्ज्वल भविष्यासाठी व पुढील यशस्वी वाटचालीस सर्व उपस्थितांनी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
वृत्तवाहिनीतून आम्ही अधिकात अधिक माहिती मध्ये सर्वांचाच समावेश केला. कुठल्याही जातीपातीचा किंवा कुठल्याही पक्षाचा इथून उल्लेख करतात सर्वपणे किंवा धर्मनिरपेक्षपणे या ठिकाणी आम्ही काम केल्यामुळे आमची वृत्तवाहिनी जोमानं वाढली. आम्ही इतर वाहिनीच्या पेक्षा देखील आम्ही या ठिकाणी पाच दिवाळी अंक काढले. अं, त्यानंतर यावर्षी दुसरं आम्ही या ठिकाणी कॅलेंडर प्रकाशित करतोय. तर या कॅलेंडर प्रकाशित करण्यासाठी आपल्या जत नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष माननीय रवींद्रजी आरळी साहेब यांना या ठिकाणी म- मी अशी विनंती करतो की कॅलेंडर प्रकाशित करण्याआधी अ, माने पाटील यांनी पुढील सूत्र हातात घ्यावी आणि माझी प्रस्तावना त्याबद्दल धन्यवाद.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.